हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि मी आज टिफिन पॅक करते आहे. तर रोनीची शाळा सुरू नाही झाली आहे. हा टिफिन मी आमच्यासाठी पॅक करते, कारण आज आहे शनिवार आणि आज आम्ही ठरवलं की आज कुठेतरी बाहेर जाऊया. तर मी इथं टिफिन पॅक करत होते. सकाळी उठल्या उठल्या मिस्टर म्हणाले की आपण आज बाहेर जाऊया आणि वातावरण खूप छान होतं बाहेरचं. प- पाऊस नव्हता पण ढगाळ वातावरण होतं, ऊनही नव्हतं. मग अशा वातावरणात कुठेतरी गड किल्ला असं गेलं तर खूप छान वाटतं. तर मी आज इथे सकाळी उठल्या उठल्या आम्ही अचानक ठरवलं की आपण सिंहगड किल्ल्याला जायचं. तर मी भेंडीची भाजी आणि चप पोळ्या पॅक करून घेतल्या, कारण आज असं ठरवलं की बाहेरचं काही खायचं नाही, घरूनच भाजी पोळी बनवून घ्यायचं आणि छान तिथं वर गेल्यावर एका ठिकाणी बसून डब्बा पार्टीसारखं आपल्याला करता येईल. म्हणून मग मी आज पोळ्या वगैरे पॅक करून घेतल्या, भाजी पॅक करून घेतली की जेणेकरून बाहेरचं खायला नको. आणि इथं रोहिणीनं छत्री पण घेतली होती त्याच्यासाठी, तर कारण छत्रीचा उपयोग होत नाही फारसा. खाली पार्किंगजवळच त्याची बस येत असते आणि तिथूनच शाळा शाळेच्या गेटवर सोडत असते आणि परत तिथं सोडते, म्हणून त्याला फार छत्री काय असं लागत नाही आणि खाली पण असं नेत नाही. तर त्याने आज छत्री घेतली होती की तिथं पाऊस आला की मी पावसात मजा करणार छत्रीबरोबर, तर त्याने त्याच्यासाठी छत्री घेतली होती.
हा बैस बैस ना.
घातल्यानंतर मम्मी परत बोलायला लागली की.
सकाळी निघताना आम्हाला बराच उशीर झाला होता, कारण पूर्ण स्वयंपाक करून, टिफिन पॅक करून, तयारी वगैरे तिघांची तयारी करून निघायला वेळ झाला होता. तर रोनितनं फक्त चहा दूध पिला होता, त्याने काही खाल्लेलं नव्हतं. तर त्याला भूक लागली होती म्हणून मग मी इथे त्याला टिफिन ओपन करून दिला होता की थोडंसं खाऊन घे. पण नंतर मग मिस्टर म्हणाले की आपल्याला जायला बराच वेळ आहे. आम्ही मॅप लावलेला होता आणि त्यामध्ये बऱ्यापैकी ट्रॅफिक ही दाखवत होती. आम्ही सकाळी दहा वाजता निघालो होतो आणि आम्हाला इथपर्यंत यायलाच एक तास लागला होता. अकरा सव्वा अकरा झाले होते आम्हाला इथे यायला. सारसबागकडं आलेलो आम्ही. तर तिकडंच गाडी वळवली. आधी असं विचार केला हॉटेलला, पण हॉटेलला गेलो असतो तर आम्हाला हेवी वगैरे असं काही खायचं नव्हतं. फक्त थोडंफार डोसा वगैरे असं काहीतरी घेऊन जस्ट भूक मिटवण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. गाडी पार्क केली आणि इथे आलो. तर आम्ही इथं फक्त दोन डोसेच मागवले. आम्ही फार जास्त घेतलं नाही, कारण आम्हाला किल्ल्यावर जाऊनच टिफिन खायचा होता. हे फक्त भूक भागवण्यासाठी आम्ही इथं दोन डोसे घेतले होते. आधी दोन ऑर्डर केले होते, पण नंतर आम्ही एकच घेतला, कारण मिस्टर म्हणाले मला नको आहे आणि मला पण फारशी काही भूक नव्हती. तर रोनितलाच थोडंसं हवं म्हणून मग आम्ही एकच डोसा घेतला नंतर. आणि एकच डोसा आम्ही त्याने खाल्ला बाकी, आणि दोघांनी दोन दोन तीन तीन घास खाल्ले, जेणेकरून भूक शांत होईल. इथे रोनितला फार कंटाळा आला होता, तो मागे बसला होता. पण त्यानंतर त्याला फार बोर व्हायला लागलं. तर तो दोन मिनिटात तो मला विचारत होता की आलंय का, आलंय का, आणि सारखं सांगावं लागत होतं की अजून आलेलं नाही आहे. कारण आम्ही दहा वाजता सकाळी घरातून निघालो होतो. खरं आम्हाला लवकर निघायचं होतं, पण टिफिन वगैरे आणि आवरून घेण्यात फार वेळ गेलेला. आणि रस्त्यामध्ये असा एकही सिग्नल नव्हता की तो आम्हाला लागत नव्हता किंवा ट्रॅफिक नव्हती. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक चौफुलीत आम्हाला ट्रॅफिक लागत होती. ब्रिजवर ट्रॅफिक होती. म्हणजे घरापासून निघालो तेव्हा खूप छान वाटलं आणि गाडी तडपर्यंत हडपसरपर्यंत थोडं पुढं आल्यानंतर आम्हाला प्रत्येक ठिकाणी सिग्नल आणि ट्रॅफिक ही लागतच गेले. आम्ही दहा वाजता घरून निघालेलो. आम्ही खडकवासल्याचा जो डॅम आहे तिथे आम्ही एक वाजता होतो. जवळजवळ तीन तास आम्हाला रस्त्यात लागलेला. मॅपमध्ये दोनच तास अंतर आहे घरापासून तर किल्ल्यापर्यंतचं, पण आम्हाला इथे तीन तास फक्त खाली खडकवासला डॅमपर्यंत लागला होता. आणि त्यातल्या त्यात आम्ही दोन वेळा रस्ताही चुकलो होतो. मॅप चालू होता पण गप्पा मारता मारता रस्ता हा आम्ही दुसरीकडेच घेतला. आणि इथे खाली किल्ल्याच्या खाली जिथं एंट्री असते, जे तिकीट काढतात पार्किंगसाठीचं, तर त्यांनी आम्हाला इथे सांगितलं की तुम्ही जर वर गेलात तर सहा किलोमीटरपर्यंत तिथे तुम्हाला ट्रॅफिक लागणार आहे. सहा किलोमीटरपर्यंत गाड्या जशा आहेत तशाच उभ्या आहेत. वरती पार्किंग अजिबात नाही आहे. जेव्हा वरची गाडी कमी होते ते काढतात तेव्हाच खालून पार्क एक एक गाडी पुढे जात असते. तर तुम्हाला जर जायचं असलं तर तुम्ही बघा, नाहीतर शंभर रुपये तिकीट आहे. पण ते सांग त्यांनी आम्हाला सरळ सांगितलं की तुम्ही नाही गेलात तर बेटर होईल, कारण सा साधारण सहापर्यंत किल्ला सुरू असतो आणि आम्हाला तिथे दीड वाजला होता जायला आणि दीड वाजता आम्ही खाली होतो. आणि तो घाट म्हणजे जो वरती जाण्याचा रस्ता असतो त्यानंतर सहा किलोमीटर पार्किंग होती आणि पुढे पार्किंग मिळेल याची गॅरंटी नव्हती. तर हा सगळा विचार करून आम्ही यू टर्न घेतला तिथून. आम्ही कॅन्सल केलं जाण्याचं की पुढे नकोच जायला आणि रिटर्न आलो. म्हणजे हे असं झालं की घरून ठरवलं पण ते पूर्ण झालं नाही. नशिबातच नव्हतं आमचं किल्ल्यावर जाणं, कारण आम्हाला रस्त्यातच एवढा कंटाळा आलेला. प्रत्येक ठिकाणी सिग्नल, ट्रॅफिक यातच फार बोर झालो होतो. मग शेवटी आम्ही ठरवलं की ठीक आहे, नाही आपण किल्ल्याला जाऊ शकलो तर आपण इथे खडकवासला जो डॅम आहे तिथे साईडला बसावं, तिथे खूप छान असं. आणि पाऊसही चालू होता तर तिथे खूप गाड्या लागलेल्या असतात, म्हणजे खाऊ गल्ली म्हणता येईल आपल्याला तिथली, तर ती होती तिथे. मग आम्ही मग सिंहगडचं कॅन्सल झालं आणि आम्ही इथे आलो होतो खडकवासला डॅमवर आणि इथे बसलो होतो. पण इथे खाली बसायला अशी जागा नव्हती, कारण पावसामुळे सगळीकडं ओलं झालं होतं. खरं पुढे होती जागा, पुढे त्यांनी चटया वगैरे टाकून ठेवल्या होत्या, पण आम्ही फार पुढं गेलो नाही. गाडी आमची इकडंच पार्क केली होती आणि पाऊस चालू होता, त्यामुळे आम्ही पहिले दोन तीन जे हॉटेल होते तिथंच थांबलो. आणि तिथं अजिबात बसायला जागा नव्हती, चेअर्स चेअर टाकलेल्या होत्या. आणि रोनी तिथं त्याने छत्री आणली होती, त्याचा उपयोग करून घेत होता. म्हणजे त्याला वर नाही पण इथं तरी मिळालं होतं छत्रीसोबत मजा करायला. आणि इथलं वातावरण खूप छान होतं, इथे बसून खूप छान वाटत होतं. ठीक आहे, म्हणजे मनाला एक समाधान होतं की आपण सिंहगडवर नाही गेलो तर ॲटलिस्ट इथं बसून आपला एवढ्या वेळ आपण जी ट्रॅफिकमधून आलो आहे, ज्या रस्त्यावरनं आलो आहे, त्या त्याचा उपयोग तरी झाला. आणि अशा वातावरणात मक्याचं कणीस नाही खाल्लं तर काय. तर आम्ही इथे आधी एक मक्याचं कणीस घेतलं होतं आणि त्यानंतर मग ते खाल्ल्यावर असं झालं की अरे अजून एक घ्यायला पाहिजे. मग आम्ही अजून एक मक्याचं कणीस घेतलं. आणि ते हे जे झाड होतं ना, मला ते फार छान वाटत होतं, कारण त्या आडवं झो पडलेलं होतं आणि मुळं त्याची अशी बाहेरच्या साईडलाच होती, पण तरी ते छान ग्रो झालेलं होतं. आणि रोनितने इथे त्याची जी छत्री होती हातात किती वेळ पकडून ठेवणार, तर त्याने ती स्टूलच्या आतच्या होलमध्ये अटकून ठेवली होती. आणि मक्याचं कणीस खाल्ल्या गेल्यानंतर मग असं ब जवळजवळ दोन आम्हाला दोन तीन दोन तिथंच झालेले आणि भूक लागलेली, कारण एकच डोसा आम्ही तिघात मिळून खाल्ला होता आणि भूक जमके लागली होती. भाजी पोळी खायला अशी जागा कुठेच नव्हती. मग आम्ही मक्याचं कणीस आणि एक प्लेट कांदा भजी घेतलं आणि त्यानंतर तिथे मॅगी होती आणि रोनितला मॅगी दिसली आणि मॅगी खाणार नाही असं होणार नाही, तर त्याने लगेच सांगितलं की मी मॅगी खाणार आणि मीही तयार झाले, कारण वातावरण एवढं छान होतं, तिथलं पाऊस होता, तर ठीक आहे गरमागरम मॅगी खायला काय हरकत नाही. तर इथं रोनित मॅगी खात होता आणि मीही टेस्ट केली थोडी, पण नाही का घरी जी बनते छान असते. दहा रुपयात आपल्याला दहा नाही आता पंधरा रुपयाला मिळत असेल छोटं पॅकेट, तर ते पंधरा रुपयाचं छोटं पॅकेट येतं, त्याच्यात मनसोक्त खाता येतं. यात मला साधारण असं वाटतं की दोन पॅकेटमध्ये तीन लोकांना ते देत असतील आणि त्या मॅगीची किंमत तिथे साठ रुपये होती. असो, आता त्यांचा बिझनेस आहे ते करणार. पण साधारण लोक पावसातच डॅम वगैरे अशा ठिकाणी येत असतात आणि खूप गर्दी होती इथे, भयंकर गर्दी होती. प्रत्येकजण कदाचित सिंहगडला जाण्यासाठी पहिले इथे थांबत होते किंवा नंतर तिकडनं आल्यावर तिथे थांबत होते. प्रत्येकजण थांबतच होतं आणि इथं रोनित त्याची मॅगी एन्जॉय करू करत होता.
इकडून चल ना.
थांब दोन मिनिटं. मॅगी वगैरे खाऊन झाली होती आणि इथं थोडंसं वेळ थोडा वेळ आम्ही तिथे थांबलो आणि त्यानंतर मग ठरवलं की घरी जाऊया, कारण मिस्टरांचं जे इच्छा होती ती पूर्ण झाली नव्हती. त्यांना खरं तर सिंहगडलाच जायचं होतं, पण ट्रॅफिकमुळे आणि गर्दी असल्याकारणाने आणि पाऊसही मधून मधून येत होता, तर मग आम्ही कॅन्सलच केलं तिकडं जायचं, गेलो नाही. सहा तास सहा सहा किलोमीटर जी ट्रॅफिक होती ती नको वाटली, कारण येतानाच रस्त्यामध्ये भयंकर ट्रॅफिक होती आणि त्या ट्रॅफिकमध्ये गा मोठी गाडी चालवणं म्हटल्यावर फार कंटाळा येतो. कद टू व्हीलरवर कद गेलं तर पटकन आपण पोचतो. आणि रोनित थकला होता, तो दुपारी खरं तर झोपत नाही, पण या सगळ्या वातावरणामुळे त्याला दुप गाडीत झोप लागली. आणि सेम जातानाही तसंच झालं. जातानाही असं झालं नाही की एकही सिग्नल आम्हाला लागला नसेल किंवा ट्रॅफिक आम्हाला लागली नसेल. प्रत्येक ठिकाणी आम्हाला ट्रॅफिक ही लागतच होती. आणि आम्ही आता निघालो होतो घरी जाण्यासाठी. आणि पाऊस हा चालूच होता. पावसाचं अधूनमधून अधूनमधून मध्येच दोन मिनटासाठी बंद व्हायचा आणि परत सुरू व्हायचा. आणि रस्त्याने जाताना ना आम्हाला एक नर्सरी दिसली, तिथे मला छोटी छोटी रोपं दिसत होती. तर मग मी त्यांना सांगितलं की दोन मिनटं गाडी थांबवा, एकदा बघून येते ना, जर मिळाले छान रोपं तर मी घेते. पण इथं आल्यावर सेम असंच झालं की इथेही कोणीच नव्हतं. जे बगीच्याचे जे ओनर असतील ते नव्हतेच तिथं. मी दोन तीन वेळा आवाज पण दिला, कोणी नव्हतं. मग शेवटी परत निघालो तसंच. म्हणजे असं झालं की एकही काम आज पूर्ण झालं नव्हतं ना.
बघा.
जे ठरवलं होतं सकाळी की असं करूया तसं करूया, काही झालं नाही. छान डब्बा घेतला होता, तो डब्बा तसाच रिटर्न घरी आला, कारण जागाच मिळाली नाही कुठे बसून खायला. ना जेवण झालं ना काही मजा झाली. फक्त तिथं डॅमवर तेवढं आम्ही बसून टाइमपास केला, एवढ्या लांब गेलो होतो. आणि हे सगळं असं घडलं आणि परत घरी आलो.
काय काय असतं ते?
एक बॉल असते.
डबा परत जसल्या तसा आलाय घरी. सकाळी उठून बनवला होता आणि तो जसल्या तसा आला, कारण वेळच मिळाला नाही, कुठं बसून असं खाताच आलं नाही. तर तो आता रोनित क्लासला गेला, आल्या आल्या तो आला की त्याला भेंडीची भाजी खूप आवडते, तर तो आल्या आल्या ती भेंडीची भाजी खाईल. आणि सकाळी असं जेवण केलं नाही आहे, कारण सकाळी फक्त असं भजी मॅगी असंच खाल्लं आहे. मॅगी रोनितनंच खाल्ली आहे, आम्ही खाल्ली नाही आहे. तर आता भूक लागली आहे, त्यामुळे मी आता पटकन स्वयंपाक करून घेते. पा सहा वाजलेत संध्याकाळचे आणि आता पटकन स्वयंपाक करून घेते, कारण भूक लागलेली आहे.
संध्याकाळचे सहा वाजले होते आणि मिस्टरांना भूक लागलेली होती. ते असं म्हणत होते की काहीतरी आणायचं का, पण मी ठरवलं नकोच बाहेरचं काही खायला. आजही आम्ही ठरवलं होतं की बाहेरचं काहीच खायचं नाही, पण तरी खाण्यात आलं. मॅगी ही घ्यावीच लागली. आणि तिथं बसायला जागा नसल्यामुळे टिफिन खाणार कुठे, तर मग असंच काहीतरी खाल्लं, बुट्टा कणीस खाल्लं आणि तसंच घरी आलो.
तर टिफिन आमचा खाण्यात आला नाही आणि टिफिन एवढाही नव्हता की आम्ही रात्रीचं जेवण आमचं तिघांचं कंप्लीट होईल असं पण नव्हतं. मग काहीतरी बनवावं आणि वातावरण छान होतं बाहेरचं. मग मिस्टरांचं मनही थोडंसं नाराज होतं, कारण एवढ्या लांब गेलो आणि तिथंपर्यंत गेलोच नाही. मग याच्यामुळे थोडंसं त्यांना वाटत होतं की अरे एवढ्या लांब गेलो आपण, गेलोच नाही वर आणि परत आलो. आणि गेलोही असतो तर कदाचित आपण पूर्ण वेळ ट्रॅफिकमध्येच गेला असतो आणि वरती गडावर आपण पोचलोच नसतो. तर हा सगळा दिवस आमचा हा असा हेक्टिक गेलेला होता. म्हणून मग मी ठरवलं की वातावरण छान आहे, काहीतरी बनवलं पाहिजे. मग मी इथे बटाट्याची छान भाजी बनवली होती, सुकी बटाट्याची भाजी आणि पुऱ्या तळून घेत होत्या, कारण हे असलं कॉम्बिनेशन छान लागतं, बटाट्याची भाजी आणि पुरी. आणि सीझन आहे आंब्यांचा. खरं तर असं म्हणतात की पाऊस आल्यानंतर आंब्यांची चव जाते, पण पाऊस हा उन्हाळ्यातच आलाय. आंब्या खा आंबे खाण्याइतपत हेच नाही, म्हणजे आंबे आपण पूर्ण उन्हाळा खातो आणि मग पाऊस आला की कमी होतात आणि बंद होतात, पण उन्हाळ्यातच पाऊस आला तर आंबे खाण्याची वेळ आलीच नाही असं. म्हणून मग इथं आंबेही आणले होते आणि रस केला होता छान. मी रोणीतला आधी जेवायला वाढलं, नंतर आम्हीही जेवायला बसलो. पावणे सात वाजता आम्ही सगळ्यांनी जेवणं केली, कारण रात्री आठ वाजेपर्यंत कोणा त्यांच्यातही पेशन्स नव्हते, माझ्यातही नव्हते, कारण सकाळचा भजी आणि त्याच्यावर दि राहिलो होतो. तर आम्ही सहा पावणे सात वाजता जेवायला बसलेलो. जेवणं वगैरे झाली होती आणि जेवण करून नुसतं बसलोच होतो, तेवढ्यामध्ये आमच्या देवघराच्या वरती जो लाईट लावलेला असतो तो लाईट एकदम स्पार्क झाला आणि खटका पडला. एम सी बी एकदम स्ट्रीट झाली. एक जो खटका आहे तो खाली पडला आणि मग जर तो चालू केला असता तर कदाचित लाईट चालू झाली असती, पण तिथं जर परत स्ट्रीप झालं असतं तर, म्हणून मग ते लाईट काढून घेतला तिथला आणि ते क्लीन करून घेत होते. तिथं परत स्पार्क नको व्हायला तर टेपने आपल्या चिकटपट्टीने ते त्याला पॅक करून होत घेत होते, जेणेकरून लाईट चालू केल्यानंतर तिथं परत काही व्हायला नको. हे असं पहिल्यांदाच घडलंय, माहीत नाही. बसलो तो छान आणि अचानक हे असं झालं. याच्यावर या लाईटवर एक लेअर होता, तो लेअरही पूर्ण जळून गेला होता. या लाईटवर असा व्हाईट कलरचा लेअर होता, पण तो पूर्ण जळाला होता.
लावून देऊ का आता अशी? का नको? हे उद्या तर सकाळी त्याला काय करायचं?
आणि इथं हे चिकटपट्टीने पूर्ण क्लीन करून घेत होते. आणि त्याला आहे ना त्या लाईटचा जेवढा पार्ट होता तेवढा काळं डाग पडला होता, कदाचित हीटमुळे ते तसं काळं झालं असेल, तर ते पण क्लीन करून घेत होते.
पदुम पदुम पुदुम तुम ता.
ठीक आहे.
तुम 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 सवार सवार सवार.
आणि बाहेर पाऊस हा सुरूच होता. गेले तीन चार दिवस सारखा पाऊस चालूच आहे आणि अजून बंद होईल माहीत नाही. आणि इथे मी आता किचन आवरायला घेतलं होतं, कारण बराच वेळ झाला होता आणि झोपही येत होती. पण मग किचन हा क्लीन करून घ्यावाच लागेल. तर मी इथे ट्रायपॉड लावण्या इतपत पण माझ्यात पेशन्स नव्हते, म्हणून मग किचन ओट्यावरच मोबाईल ठेवला आणि तसं सगळं आवरायला घेतलं. आणि किचन मी क्लीन करून घेतला होता. माझं नेहमीचंच असतं, रात्री गॅस वगैरे घासून घेते, किचन ओटा घासून घेते, त्याशिवाय मला आवडत नाही. मी आधी सगळे भांडे साईडला गोळा करून घेतले, सिंकमध्ये गोळा केले आणि किचन किचन स्वच्छ धुवून घेतला होता. गॅसही घासून वगैरे पुसून घेतला होता आणि त्यानंतर मी भांडे घासायला सुरुवात केली होती. आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेत होती. आणि एवढं एवढे सगळे भांडे घासताना बोर नको व्हायला, कंटाळा यायला नको, म्हणून मग मी लग मोबाईल घेतला आणि त्यावर छान गाणे लावले, कारण जेणेकरून गाणे ऐकत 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 काम करायला छान वाटतं. तर मी इथं गाणे लावले आणि काम सुरू केलं. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.